पालक, मेथी, लालमाठ, शेपू या आपल्या दैनंदिन जीवनातल्या भाज्या. पण ranbhaji म्हटली की आपण ज्याला गवत समजतो त्याची सुद्धा कुठेतरी भाजी बनते, हे आपल्याला कळलं की आपल्या चेहऱ्यावर नक्कीच आश्चर्य उमटतं. मैला मैलावर जशी माती बदलते तशा वनस्पती सुद्धा बदलतात. तर या सातपुड्यातल्या वनस्पतींना, रानभाज्यांना महत्त्व मिळावं यासाठी आदिवासी विकास विभागातर्फे रानभाजी महोत्सवाचं दरवेळी आयोजन केलं जातं. यावर्षी सुद्धा हा महोत्सव श्रावणात आयोजित करण्यात आलेला आहे. पाहूयात कुठल्या नवीन प्रकारच्या रानभाज्या या सातपुड्यात उगवतात ते. पाड्यातल्या आश्रमशाळेतल्या विद्यार्थिनींनी या रानभाज्यांचा स्टॉल लावलेला आहे, त्या विक्रीसाठी त्यांनी ठेवलेल्या आहेत. तुझं नाव काय?
माझे नाव रोशनी पूनम पावरा.
कुठल्या आश्रमशाळेतली विद्यार्थी?
आश्रमशाळा राणीपूर.
अच्छा, आणि हे तुझ्या परसबागेतलं आहे?
हो.
अच्छा, काय आहेत ह्या भाज्या?
अळूचे पानं रोगप्रतिकार शक्ती वाढवते, हाडे मजबूत करते.
खरं तर ही आहे आंबाड्याची भाजी आणि या आंबाड्याच्या भाजीचे दोन प्रकार इथे या महिलांनी बनवून आणलेले आहेत. ही कशी?
भेंडीमध्ये ही आंबाड्याची भाजी टाकून बनवली आहे.
ही भाजी आहे, ही भेंडीमध्ये आंबाडा मिक्स अशी भाजी बनवली आहे आणि ही शेंगदाण्याचं कूट घालून आंबाडा अशी बनवली आहे.
शेंगदाणे
खरं तर या भाज्या बघूनच खाण्याचं क्रेविंग येत आहे आणि खाव्याशा वाटतायत या भाज्या. इतक्या सुंदर पद्धतीने बनवलंय, याचा सुगंध सुद्धा खूप सुंदर येतोय.
आणि हे
ही कसली भाजी आहे?
हे बांबूची भाजी.
हे बांबूची भाजी कशी बनवतात?
हे वरचं हे काढून द्यायचं, मग ते वाफून मग तेल हळद चटणीमध्ये टाकून बनवून फोडणी देऊन द्यायची.
हा, अच्छा, म्हणजे हे बांबूचा कोंब आहे आणि त्याची ही भाजी तयार केलेली आहे. ही कसली भाजी आहे?
आणि ही कुंजिराची भाजी म्हणता नवीन.
हा, ही नवीन भाजी आहे. ही कुंजिराची भाजी आहे.
हा,
मी आजपर्यंत ऐकलेली नव्हती कुठे. आणि यापैकी बऱ्याच अशा भाज्या आहेत की ज्यांना मी गवत समजायचे आणि त्या भाज्यांचा खाण्यासाठी उपयोग होतो हे बघून मला तर नक्कीच आश्चर्य वाटतंय. ही भाजी कशी बनवतात?
हिला पण असं हळद चटणी असं टाकून बनवतात.
ओके, जसं आपण हा हा म्हणजे मेथीची आपण भाजी, सुकी भाजी बनवतो ना, त्या पद्धतीने ही भाजी तयार केली आहे.
थोडस वाफून घ्यायचं गरम पाणीमध्ये.
भरपूर लसूण आणि तेल वगैरे घालून ही भाजी तयार केलेली आहे.
आणि ही उडदाची डाळ आहे, ही भाजी टाकून बनवतात.
ही कसली भाजी आहे?
ही पण आंबाड्याचीच आहे.
अच्छा, आंबाड्याची भाजी आणि उडदाची डाळ असं कॉम्बिनेशन पण इथे आहे. त्यासोबत या ज्वारीची ही भाकरी आणि ही आहे मकीची भाकरी असं खाल्लं जातं.
ज्वारीची मक्कीची भाकर.
ही मिरची सुद्धा खातात आणि मला तर वाटतं कच्ची मिरची सुद्धा तुम्ही खात असणार.
याच्यासोबत मिरची पण खाता. हा, कच्ची पण खाता.
हे काय?
हे पण हे ही भाजी आहे, याच्यात हे ते फळ लागतात, डोमखे म्हणता आमच्या भाषेमध्ये.
हा, अच्छा, तर ही भाजी असते.
हा,
ही कसली भाजी? हा, आंबाड्याच्या भाजीचे फळ, त्याला डोमके म्हणतात आणि त्याचा सुद्धा उपयोग भाजी बनवण्यासाठी केला जातो.
आंबाड्याचीच असते. फळ येतात. हा, हे शेंगदाण्याच्या कुट टाकलेले आहे त्याच्यात.
शेंगदाण्याचं कूट घालून ही भाजी तयार केलेली आहे.
ही अळूची वडी दिसते इथे आणि ती सुद्धा भाकरी सोबत खाल्ली जाते. तर अशा बऱ्याच भाज्या आहेत ज्या मला अजूनही अननोन होती, मी त्या भाज्यांच्या संपर्कात कधी आले नव्हते आणि त्या भाज्या मला बघायला मिळाल्या इथे. मला खरंच खूप आनंद झालाय. रानभाज्या हा सगळ्यांचाच उत्सुकतेचा विषय असतो आणि त्यातल्या त्यात सातपुड्याचा हा परिसर निसर्ग सौंदर्याने तर नटलेलाच आहे. या भागातल्या जे आदिवासी बांधव आहेत त्यांना रोजगाराच्या संधी वेगवेगळ्या पद्धतीने उपलब्ध करून दिल्या जातात आदिवासी विकास विभागातर्फे. तर अशाच पद्धतीने रानभाजी महोत्सव सुद्धा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. श्रावणात पिकणाऱ्या या रानभाज्या खूप त्याची चव आणि चव चाखायला तर सगळ्यांनाच आवडतं. आपल्यासोबत या प्रकल्पाचे प्रकल्पाधिकारी आहेत चंद्रकांतजी साहेब. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, काय सांगाल, हा महोत्सव या ठिकाणी आयोजित केला गेला आहे, आदिवासी बांधवांना कशा पद्धतीने आपण संधी उपलब्ध करून देतो?
एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्पाअंतर्गत आणि आमची एक न्यूक्लियस बजेट नावाची स्कीम आहे, केंद्रवर्ती अर्थसंकल्प योजनेच्या अंतर्गत ranbhajya mahotsav आयोजित करण्याचे आयुक्तालयाकडून निर्देश होते. त्याच्या अनुषंगाने आम्ही दर आठवड्याला ज्या ठिकाणी आठवडी बाजार भरतात अशा ठिकाणी आम्ही आमच्या आदिवासी लाभार्थ्यांना एक हक्काचं व्यासपीठ उपलब्ध करून देत आहोत की या रानभाज्या ज्या आहेत या तर आयुर्वेदिक आणि पौष्टिक गुणांनी युक्त असतातच, परंतु त्याचे आरोग्याला विविध फायदे देखील आहेत. तर अशा रानभाज्यांचं महत्त्व आपल्या सर्वसामान्य जनतेला कळावं आणि आदिवासी लाभार्थ्यांना एक हक्काची बाजारपेठ मिळावी या अनुषंगाने आम्ही आज इथे ranbhajya mahotsav आयोजित केलेला आहे आणि सलग 12 आठवडे ranbhajya mahotsav आयोजित करण्याचा आमचा मानस आहे. सप्टेंबर महिन्याच्या अखेरीपर्यंत हा ranbhajya mahotsav आम्ही nandurbar प्रकल्पाच्या अंतर्गत ज्या ठिकाणी मोठमोठ्या बाजारपेठा आहेत तेथे आयोजित करणार आहोत आणि त्या अनुषंगाने मग लाभार्थ्यांना एक हक्काचं व्यासपीठ आणि त्याचप्रमाणे एकाच छताखाली आपल्या सर्वसामान्य जनतेला ह्या रानभाज्या उपलब्ध करून देण्याचा आमचा मानस आहे.
पुढे काय प्रकल्प येणार आहेत आणि कुठल्या योजना येणार आहेत या आदिवासी बांधवांसाठी की ज्यांच्या थ्रू ते हे याचं प्रदर्शन मांडू शकतील आणि लोकांपर्यंत या रानभाज्या पोहोचवू शकतील?
आमचं पुढे असा मानस आहे की तालुक्याच्या ठिकाणी आम्ही 3 मोठे ranbhajya mahotsav आयोजित करणार आहोत. या ठिकाणी लाभार्थ्यांना स्टॉल आणि रानभाज्या विक्रीसाठी आवश्यक साहित्य उपलब्ध करून देण्याचा मानस आहे आणि त्याचप्रमाणे आज देखील काही लाभार्थ्यांनी या रानभाज्या बनवून आणलेल्या आहेत, त्याची चव देखील चाखता येईल. त्यांनी त्यांच्या पारंपरिक पद्धतीने ज्या रानभाज्या आणि भाकरी वगैरे बनवलेल्या आहेत तर त्याचा आस्वाद देखील सर्वसामान्य जनतेला घेता यावा यासाठी आम्ही मोठ्या प्रमाणावर आयोजन करण्याचा आमचा मानस आहे.
सर, तुमच्या आवडीची स्पेशल रानभाजी कुठली यातली?
माझ्या आवडीची मला किल्लूची भाजी आवडते, तांदळाची भाजी आवडते आणि ह्या दोघं भाज्यांचा आस्वाद मी घेतलेला देखील आहे आणि आज देखील इथून काही रानभाज्या घेऊन जाण्याचा माझा मानस आहे.
अच्छा, ओके. हां.
मला इथे आल्यावर आहे ना या रानभाज्या वेगळ्याच दिसल्या. खरं तर मी आजपर्यंत यांना गवत समजत होती किंवा एखादी साधी वेल असेल पानांची असं समजत होती, पण या रानभाज्या निघाल्या. तर कुठल्या रानभाज्या आहेत या?
मलगाव.
ही कुठली आहे?
मलगावच्या जंगलात तिकडे.
अच्छा, पण काय नाव आहे हिचं?
याचा फांगा बोलतात.
भांगा.
बांगा.
हा.
हा राजगिरा.
हा, काय बनवतात याचं?
याच्या खट्टा दूध मध्ये आपण शिजून देणार, खट्टा दूध वरती टाकून दिलं का एकदम छान लागत.
हा. आणि याचं?
हिचा उडीदच्या डाळमध्ये तोडचा डाळ, चवळीची डाळ याचा टाकलं का एकदम छान लागत.
हा हा. ओके. म्हणजे आपण पालक डाळ जसं बनवतो त्या पद्धतीनेच या कुठल्याही ही रानभाजी कुठल्याही डाळमध्ये टाकून मिक्स करून बनवली तर खूप टेस्टी लागते.
हा. हो, बनवतो. हो.
हिला भांगा म्हणतात. आणि ही कुठली रानभाजी आहे?
ही झाड असतात त्याचा मोखाची भाजी सांगतात.
हा. मोखा.
हा, मोखा.
हा.
मग त्याला शिजून देणं, शिजलं का मग धुवून टाकायचा, कडू लागतो हा थोडा.
हा. हम्म हम्म.
मग धुवून मग कांदा मिरची तेल टाकून मग असं हलवून शिजून गेला का नंतर खायचा. शुगर वगैरे सर्व काय आपला आयुर्वेदिक आहे ते.
ओके.
हा,
तर कारल्याचं जसं भाजी आपण बनवतो, कारल्याचा कडवटपणा निघण्यासाठी ज्या पद्धतीने आपण ती भाजी धुतो तशाच पद्धतीने ही पानं धुवून ती भाजी बनवायची असते.
असा कडू लागतो.
डायबिटीजवर सगळ्यात उत्तम असा उपाय याचा आहे असं ते म्हणतात.
हम्म.
हे काय?
शिराची भाजी.
ही शिराची भाजी ही कशी बनवतात?
हा, हे असं तेल टाकून दिलं का, कांदा वगैरे टाकून दिलं का असं एकदम छान लागतं.
ओके, म्हणजे ही शॅलो फ्राय.
असं बी खाऊ शकतो तिला.
ओके, म्हणजे ही शॅलो फ्राय करून बनवू शकतो आपण.
हा हा हा.
आणि ही भाजी कसली आहे?
भेंडीची भाजी आहे, आंबाडी.
ही आंबाडीची भाजी आहे.
हम्म.
आंबाडी आपणा सर्वांनाच माहिती असेल बऱ्यापैकी.
माहिती आहे. हा
तर आंबाडीची भाजी भाकरी बनवली जाते आणि त्याचा आयुर्वेदिक महत्व सुद्धा खूप आहे.
हा.
ही आहे बांबूची भाजी. तर ही भाजी कशी बनवतात?
याला हे काढून टाकायचा सर्व, दातलावर हा काढून टाकायचा आणि मध्येचा घी आहे ना ते शिजून रांधून खातात.
हा. हा हा. अच्छा.
हा,
तर हे मला वाटतं मूळ आहे की
एकदम छान लागतात हे.
बांबूचं काय आहे, मूळ आहे की खोड आहे?
नाही, जो डीर निघतात नवीन ना त्या तो आहे हा.
हा हा हा. अच्छा, म्हणजे हा जेव्हा बांबू उगवतो नवीन त्याचा कोंब म्हणताय, हे कोंब म्हणता येईल.
हा हा, उगवतो. हा, कोंब निघतात. हा हा,
आणि ह्याची भाजी बनवून खातात पाड्यांमध्ये.
एकदम छान लागतात हे.
बापरे, यातल्या कितीतरी रानभाज्या मला माहितीच नव्हत्या. आशा करते तुम्हाला सुद्धा बऱ्याच रानभाज्यांविषयी माहिती मिळालीच असेल नवीन. आणि ही माहिती आवडली असेल, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या Nupoor TVला जरूर सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ नक्कीच पोहोचवा.